मी नितीन शिरसाट, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, कळवण तालुक्यात भुसणी या गावात आलेलो आहेत. तिथले हे आपले हे प्रगतील शेतकरी आहेत, तसे आपले माझे मित्र पण आहेत. ते गेल्या दोन वर्षापासून आपलं राही phursungi plus हे वाण वापरतायत. तर मागच्या वर्षी बी त्यांना अ, छान अनुभव आला, त्याच्यामुळे त्यांनी या वर्षी पण वापरले. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया की त्यांना आपलं राही phursungi plus हे वाण कसं वाटलं आणि साईज वगैरे कलर वगैरे त्यांची आता थोडीशी माहिती घेऊया त्यांच्याकडनं. दादा, आपला परिचय सांगा.
माझे नाव राहुल बाबाजी सोनवणे, राहणार भुसणी, तालुका कळवण.
अं, दादा, तुम्ही किती वर्षापासून हे बियाणं वापरताय राही?
आता तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू आहे राहीचं.
हो हो.
तर तिसऱ्या वर्ष म्हणजे तिसऱ्या वर्षापासून हे अं, phursungi plus हे वाण वापरताय. तुम्हाला काय अनुभव आला तीन वर्षापासून वापरू राहिले तुम्ही?
क्वालिटी बियाणे चकाकी आणि यावर्षी मी जे बियाणे काढलं आरली विकलं, कलरमुळे आणि क्वालिटीमुळे मला मला भाव भेटला बियाणाचा.
हं. भाव भेटलाय,
हा, लोक इतरांपेक्षा मला पन्नास शंभर रुपये जास्त भेटले.
जास्त मिळाले.
हम्म.
आणि जर्मिनेशन कसं मिळालं तुम्हाला बियाणं?
जर्मिनेशन छान होतं मला, ब्याण्णव त्र्याण्णव टक्के जर्मिनेशन हो बियाणाचं.
जर्मिनेशन जर्मिनेशन छान होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही लागवडीनंतर किती दिवस म्हणजे पाणी वगैरे किती भरलं आणि किती दिवसानंतर काढणी केल्या?
सातच पाणी भरले मी, एकशे पाच ते एकशे नऊ दिवसात कांदा काढला गेला.
एकशे पाच ते एकशे नऊ द- म्हणजे पकडून चालला एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये यांचा माल तयार असा झालेला आहे.
हो,
साईज त्यांनी इथं काही स्टोरेज केलेलं आहे आणि काही इथं अजून गोडी मारला आणि काही माल विकल्या गेल्यामुळे त्यांना अं, म्हणजे ओला ओला त्यांनी डायरेक्ट मार्केटला विकून टाकला. सरासरी काय रेंज रेट भेटले तुम्हाला मार्केटला?
मला सतराशे सत्तर पासून तर पंधराशे ऐंशी पर्यंत रेट भेटली.
म्हणजे चांगले ओले ओले रेट पण चांगला मिळून गेला त्यांना.
हो हो.
आणि आपण कलर आणि साईज पण बघू शकतो. तुम्हाला कलर आणि साईज कशा प्रकारे मिळाली याची?
कलर साईज अतिउत्तम, एकदम मस्त आहे कांदा, एक नंबर.
आता आपण बघू शकतो एकदम गुल हम्म.
हा, साठवण्यासाठी एकदम छान कांदा आहे.
त्याचे मुळ वगैरे पण बघू शकतो आपण.
हो,
आणि तुम्ही म्हणजे अं, याला फवारणी खत वगैरे काय झालंय आपलं सांगता येईल का थोडस?
त्याला दोन लुणाच्या हात गेलेले, बाकी जो आपण बेसल डोस देतो तो कंटिन्यू तो देतोच, आणि एक अँट्राकॉल फोलिओ स्प्रे झालेला आहे.
हम्म. तो देतोच. तर अं, यांनी चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतलेलं आहे, आपण बघू शकतो इथं. तर तुम्ही इतर आपल्या भुसणी गावातील शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता की राही phursungi plus हे कशा प्रकारचं वाहन?
वाण अतिउत्तम आहे, वापरण्यास काही अडचण नाही. जे लोकांनी इतर वाण वापरले असेल त्याच्यापेक्षा राहीचं वाण वापरून त्यांनी पुढच्या वर्षी स्टार्ट म्हणून जर केलं तर ते घेतल्यानंतर पुढच्या वर्षी ज्यांनी एक किलो घेतला असेल तो पाच किलो घेईल, ज्याने पाच किलो तो पंधरा किलो घेईल, अशी त्याची व्यवस्था आहे.
हं.
मस्त आहे, टिकण्यात चांगला आहे, क्वालिटी आहे, चकाकी आहे.
मस्त आहे. म्हणजे तुम्ही
समोरचा कोणताही व्यापारी पाहिल्या पहिल्या मालला काही नसतो, उत्सुक होऊन जातो.
घ्यायला तयार उत्सुक होऊन जातो. तर तुम्ही पुढच्या वर्षी बी वापरणार तर ते त्याच्यात काही शंका नाही. जर आपले कोणी असतील मित्र कंपनी नातेवाईक तर त्यांना पण सजेशन करा की बाबा हे राही phursungi plus वाहन चांगले.
नाही नाही, शंभर टक्के
मी तीन
सांगण्याची गरज नाही, जो येऊन बघेल तो गेलेच. <laughs> हो, thank you.
शंभर टक्के. धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kanda biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.